मित्रांनो, हा एक चक्रीय नकाशा आहे आणि हा खूप सुंदर बनवला आहे. पाठीमागे आपण बघूया, याला असे तीन प्रकारचे उदाहरणं दिलेले आहेत, जसं की इथं सर्वात उंच, मोठे, लांब आणि हे क्षेत्रफळ वगैरे दिलं आहे भारताचं आणि इथं चतुर्सीमा दिलेले आहेत की काय आहे त्या साईडला. तर आता आपण बघूया भारतातील सर्वात मोठे, सर्वात उंच, लांब पर्वत ठिकाण, सर्वात मोठे राज्य राजस्थान, सर्वात जास्त लोकसंख्येचे राज्य उत्तर प्रदेश, सर्वात मोठे प्रवेशद्वार बुलंद दरवाजा सिक फतेपूर सिक्री, सर्वात मोठे वाळवंट थार राजस्थानमध्ये, सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश. अशा पद्धतीने हे सगळं दिलेलं आहे. हे पूर्णपणे आपण व्हिडिओ स्टॉप करून वाचू शकता. जेवढी माहिती इथं दिलेली आहे ती एक जनरल नॉलेजच्या दृष्टीने खूप छान आहे. अशा पद्धतीने हा नकाशा उपयुक्त आहे आणि तो गोल फिरत असल्यामुळं प्रत्येक राज्याचं एक काही ठराविक गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला माहीत होतात. तर ते आपण प्रत्येक राज्य, एक एक राज्य घेऊन व्हिडिओ बघणार आहोत. तर पुढील पार्ट तुम्ही जरूर बघा. तर प्रत्येक पार्टमध्ये प्रत्येकी एका राज्याची माहिती आपण बघणार आहोत. तर आता हे चतुर्सीमा वगैरे आहेत अशा पद्धतीने आणि हे भारताचे क्षेत्रफळ वगैरे दिलं आहे. टोटल एकूण बघायला गेलं तर खूप छान बनवलेलं आहे ज्यांनीही बनवला. हे लहान मुलांसाठी तसं आवड निर्माण व्हायला खूप छान आहे. व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.